खुलताबाद तालुक्यातील गल्ले बोरगाव येथे तहसीलदार बालाजी शेवाळे यांनी धडक कारवाई करत अवैध वाळूची चोरटी वाहतूक करणाऱ्या ट्रकसह चार लाख पस्तीस हजाराचा माल जप्त केला.
खुलताबाद तालुक्यातील गल्ले बोरगाव येथे तहसीलदार बालाजी शेवाळे यांनी धडक कारवाई करत अवैध वाळूची चोरटी वाहतूक करणारा ट्रक पकडला आहे. मुद्देमाल वाळूसह ट्रक असा चार लाख पस्तीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तहसील प्रशासनाच्या वतीने शुक्रवारी दिनांक सतरा रोजी सकाळी औरंगाबाद धुळे या राष्ट्रीय महामार्गावरील गल्ले बोरगाव जवळ सकाळी हा अवैध वाळूने भरलेला ट्रक पकडण्यात आला. मिळालेल्या गुप्त माहितीवरून तहसीलदार बालाजी शेवाळे यांच्या पथकाने ही कारवाई केली. यावेळी अवैध वाळूची चोरटी विनापरवाना व बेकायदेशीर वाहतूक करणारा ट्रक एम एच एकवीस ए बी सदुसष्ट अडुसष्ट या क्रमांकाचा हा ट्रक पकडण्यात आला असून हा ट्रक धुळे जिल्ह्यातील तापी नदीची वाळू कन्नड मार्गे सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्ग दोनशे अकरा वरून औरंगाबादकडे घेऊन जात होता. या बारा टायर टाटा एल पी मध्ये सात ब्रास वाळू भरलेली होती. तहसीलदार शेवाळे यांच्यासह महसूल विभागाच्या पथकाने त्यास गल्ले बोरगाव जवळ अडवले आणि रॉयल्टी व कागदपत्राची मागणी केली, परंतु त्यांच्याजवळ काहीच नसल्याने तहसीलदार यांनी तात्काळ पोलीस व गल्ले बोरगावचे पोलीस पाटील यांना पाचारण केले. घटनास्थळी पोलीस उपनिरीक्षक दुर्गेश राजपूत, बीट जमादार वाल्मिक कांबळे, गणेश काथार, बाबासाहेब थोरात, अब्दुल अजीज, पोलीस पाटील सिंधुताई बडे, कोतवाल गोरख गायकवाड. वाळूची चोरटी विनापरवाना व बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या ट्रकचा पंचासमक्ष पंचनामा करून टाटा कंपनीचा चार लाख किमतीचा ट्रक व सात ब्रास शासनाची पस्तीस हजार रुपये किमतीची वाळू असा एकूण चार लाख पस्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. मुद्देमालासह ताब्यात घेतलेला ट्रक पोलीस ठाण्याकडे रवाना करण्यासाठी ट्रक चालक राहुल पवार यास ट्रक चालू करण्यास सांगितले असता त्याने चलाखी करून ट्रकमध्ये खोडी करून ठेवल्यामुळे ट्रक चालूच होत नव्हता. शेवटी पोलिसांनी मेकॅनिकला बोलावून ट्रक चालू केला व चार घंटे उशिरानंतर ट्रक तहसीलच्या आवारात पोहोचला. या प्रकरणी तहसीलदार बालाजी शेवाळे यांचे आदेशान्वये वेरूळचे मंडलाधिकारी रेवण्णा ताठे यांच्या तक्रारीवरून वाळूची चोरटी विनापरवाना व बेकायदेशीर वाहतूक करणारे मालक लहू गटकाळ व चालक राहुल पवार यांच्याविरुद्ध गौण खनिज अधिनियम कायद्यानुसार खुलताबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी अधिक तपास पोलीस निरीक्षक सुभाष भुजंग यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार वाल्मिक कांबळे, बाबासाहेब थोरात, गणेश कातार हे करीत आहेत.